नमस्कार मंडळी, Marathi Annapurna Delightsच्या आणखी एका नवीन recipe मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारा आणखी एक पदार्थ आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही 4-5 दिवसांचा प्रवास करणार असाल तर या प्रवासामध्ये खाण्यासाठी किंवा दुपारनंतरच्या छोट्या भुकेसाठी तुम्हाला एखादा पदार्थ बनवून साठवून ठेवायचा असेल तर तुमच्यासाठी या डांगराच्या घाऱ्या म्हणजेच लाल भोपळ्याच्या गोड पुऱ्या एक चांगला पर्याय असू शकतो. या डांगराच्या घाऱ्या 5 ते 6 दिवस आरामशीर टिकतात आणि जास्त दिवसांसाठी तुम्ही यांना फ्रीजमध्ये ठेवू शकता. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघू शकता या पुऱ्या अजिबात तेलकट झालेल्या नाही आणि अगदी संपेपर्यंत अशाच छान मऊसूद राहतात. आज आपण पाव किलो भोपळ्याच्या प्रमाणात पुऱ्या बनवणार आहोत. जर भोपळा अतिच कोवळा नसेल तर जवळपास 25 ते 30 पुऱ्या एवढ्या प्रमाणामध्ये तयार होतात. सर्वात आधी भोपळ्याच्या आतली लेयर एका चमच्याच्या मदतीने काढून घेऊया. नंतर एका धारदार सुरीने या भोपळ्याच्या 2 फोडी करून घेऊ, म्हणजे या फोडी कुकरमध्ये व्यवस्थित ठेवता येतील. तुमच्याकडे जर मोठा कुकर असेल तर अख्खी फोड एकाच वेळी शिजवून घेतली तरी सुद्धा चालेल. एका कुकरमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, यामध्ये या फोडी ठेवून घ्यायच्या आहे. आता कुकरचं झाकण बंद करू आणि कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाले, आता चेक करून बघू तर डांगर चांगलं शिजलेलं आहे, पण अजूनही या फोडी भरपूर गरम आहेत. आता ह्या फोडी एका चाळणीमध्ये काढून घेऊया आणि थोडा वेळ थंड होऊ देऊया. डांगराच्या फोडी आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायच्या नाही, हलक्याशा कोमट किंवा गरम असल्या पाहिजे, म्हणजे आपल्या हाताने आपण त्या व्यवस्थित सोलू शकतो इतपत गरम असल्या तरीसुद्धा चालतील. तर फोडी पहिल्यापेक्षा थंड झालेल्या आहेत, हलक्याशा गरम आहेत. आता याच्यावरची साल काढून घेऊया. एका चमच्याच्या मदतीने अशा पद्धतीने आपल्याला डांगराच्या वरची साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत. तर इथं मी जवळपास 1 कप गूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर जवळपास 140 ते 150 ग्रॅम गूळ असेल. गूळ अशा पद्धतीने आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे, याचे मोठे मोठे खडे नसले पाहिजे. त्याचबरोबर गूळ मोजताना आपल्याला अगदी हलक्या हाताने मोजायचं आहे, हाताने किंवा चमच्याने दाबून गूळ भरायचं नाही, कारण गुळाचं प्रमाण जर जास्त झालं तर यामध्ये आपल्याला जास्त गव्हाचं पीठ वापरावं लागेल आणि पिठाचं प्रमाण जास्त झालं म्हणजे डांगराची चव दबली जाते आणि घाऱ्यांना म्हणावी तशी चव येत नाही. हा भोपळा हलकासा गरम असतानाच आपण यामध्ये गूळ टाकलेला आहे, त्यामुळे तो पटकन वितळला जाईल. आणि ज्या पद्धतीने आपण पुरण गाळून घेतो अगदी तशाच पद्धतीने एखाद्या चमच्याचा किंवा एखाद्या ग्लासचा वापर करून ह्या चाळणीमधून आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेतेय, म्हणजे पीठ भिजवायला सोपं जाईल. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून खसखस, 1 टेबलस्पून पांढरे तीळ, थोडीशी वेलची पूड आणि यामध्ये मी जायफळ किसून घालणार आहे. इथं मी तीळ आणि खसखस दोन्हीही वापरलेले आहे, तुम्ही यापैकी कोणतंही एक वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळं मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत गव्हाचं पीठ. आता यामध्ये थोडं थोडं गव्हाचं पीठ टाकून आपल्याला याचं कणिक भिजवून घ्यायचं आहे.
आपण सुरुवातीला डांगर आणि गूळ दोन्हीही मोजून घेतलं होतं, पण गव्हाच्या पिठाचं प्रमाण फिक्स नसतं, कारण एखाद्या वेळी डांगर जास्त कोवळं असतं किंवा जास्त शिजल्यामुळं सुद्धा डांगराला पाणी जास्त सुटतं. त्यामुळं थोडं थोडं गव्हाचं पीठ टाकून चपातीसाठी आपण जसं कणिक भिजवतो तसंच हे सुद्धा भिजवून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून कणिक मऊ करून घ्यायचं आहे आणि मऊ झाल्यानंतर लगेच आपण याच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत, कारण डांगर आणि गुळाला पाणी सुटून हे कणिक पातळ होतं आणि पातळ झाल्यानंतर याच्या पुऱ्या व्यवस्थित लाटता येत नाही. तर हे कणिक भिजू न देता लगेच याच्या पुऱ्या लाटून घेऊया. तर पुऱ्या लाटताना आपल्याला जास्त जाड किंवा जास्त पातळ पुऱ्या लाटायच्या नाही, अगदी हलक्या हाताने आणि मध्यम जाडीच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे पुऱ्या तळताना छान काटोकाट फुगतील. छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्या किंवा अशा पद्धतीने एक मोठी चपाती करून एखाद्या गोल झाकणाच्या मदतीने पुऱ्या कट करून घ्या. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते ती तुम्ही वापरू शकता. अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या लाटून घेऊ. पुरी लाटून झाली की आपल्याला ती एखाद्या पेपरवरती, कापडावरती किंवा अशा पद्धतीने तुम्ही सुपाचा वापर करू शकता. लाटून झाल्यानंतर पुऱ्या तळून घेऊया. तर तळण्यासाठी कढाईमध्ये तेल गरम झालेलं आहे. थोडासा पिठाचा गोळा मी यामध्ये टाकलेला आहे. पिठाचा गोळा लगेच वरती आलाय, याचा अर्थ तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. पुऱ्या तळून वरती आल्या की दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायच्या आहेत आणि वरच्या बाजूने हलक्या हाताने झाऱ्याने या पुऱ्या आपल्याला दाबायच्या आहेत, म्हणजे पुऱ्या छान फुगतील. पुऱ्यांना हलकासा सोनेरी रंग आला की गॅसची फ्लेम कमी करून मंद आचेवर पुऱ्या तळून घ्या, म्हणजे त्या छान खुसखुशीत होतील. तर तुम्ही बघू शकता छान काटोकाट या डांगराच्या घाऱ्या फुगलेल्या आहेत. पावसाळ्यामध्ये तुम्हाला काहीतरी गरमागरम तळलेलं खावंसं वाटत असेल तर तुम्ही या डांगराच्या घाऱ्या बनवू शकता. शिवाय जर घरात लहान मुलं असतील तर त्यांना टिफिनसाठी काहीतरी वेगळं द्यायचं असेल तरी सुद्धा तुम्ही या डांगराच्या घाऱ्या बनवू शकता. अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होतात. तर आजची recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मराठी अन्नपूर्णा डिलाइटसोबत अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.